जय हिंद, मी योगेश सोनार. आपल्या यूट्यूब चॅनल Khandeshi A2Z गाईडवर तुमचं स्वागत आहे. मी असेच नवीन नवीन भरतीचे व्हिडिओ आणि निमशासकीय, सरकारी आणि प्रायव्हेट ज्या पण चांगल्या कंपन्या आहेत, चांगले जॉब आहेत, ज्या पण चांगल्या ठिकाणी जॉब आहेत असे घेऊन येत असतो आणि गरजूवंत भाऊ बहिणींपर्यंत ही माहिती पुरवत असतो. आणि तुम्ही पण चांगलं मला सपोर्ट करतायत, असंच पुढे सपोर्ट करून राहा. तर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. मी जास्त टाइमपास करत नाही, डायरेक्ट आपलं फेस टू फेस असतं. जास्त फिरून फिरून सांगणं मला आवडत नाही. मला कोणी लाईक दिलं नको दिलं, माझा टाईम वाढल, हे वाढल, अमुक वाढल, ढमुक वाढल, हे आपल्याला जमत नाही. डायरेक्ट जे आहे ते क्लिअर करायचं आणि मग टाइमपास करत मग पुढे असं क्लिप करत चालता लोक, पुढे काय सांगणार आहे. आपलं तसं नसतं, डायरेक्ट आलो झटकेपट सांगितलं मोकळं. तर AAI म्हणजे कार्गो लॉजिस्टिक्स आणि अलायन्स सर्व्हिसेस कंपनी लिमिटेड याच्यात 277 जागांची भरती निघली. 277 जागा आहेत, याच्यातले 3 जागा हे ऑफिसरसाठी असणार आहेत आणि 274 जागा असणार आहेत सिक्युरिटी, म्हणजे जे गाडीवर किन्नर असतात, जे विमानतळवर काम करत असतात, आजूबाजू विमानाच्या फिरत असतात, जे तुम्ही पिवळे ड्रेस घातलेले बघितले असतात विमानतळवर बॅग उचलताना, चेकिंग करताना, विमानतळच्या आजूबाजू आपल्या बॅगा घेताना सर्व तुम्ही बघितलं असेल विमानतळवर. तर त्याच्यात ह्या जागा असणार आहेत सिक्युरिटीचा आणि प्लस किन्नरच्या. तर ज्या पण भाऊला आणि बहीणला गरज असेल जॉबची तर ह्या भरतीला पेपर होणार नाहीये, काहीच होणार नाही, फक्त तुमची मुलाखत घेतली जाईल आणि तुमचं डॉक्युमेंट चेक केलं जाईल. तर ज्या पण भाऊला आणि बहीणला कुठेतरी जॉब करायचा आहे, चांगल्या ठिकाणी नोकरी करायची आहे, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या गरजूवंत मित्र आणि मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. तर सिक्युरिटी किन्नरच्या जागा असणार आहे 274. यासाठी शैक्षणिक पात्रता लागणार आहे जनरल OBC साठी 60% गुणासह, 60% मार्कासह ग्रॅज्युएशन कंप्लीट म्हणजे पदवीधर, आणि SC ST भाऊ आणि बहिणींना 55% गुणासह ग्रॅज्युएशन कंप्लीट म्हणजे पदवी कंप्लीट पाहिजे. वय पाहिजे तुमचं 18 ते 28 सर्वांसाठी. फी राहणार आहे जनरल OBC ला 750 रुपये, ST ला असणार आहे 100 रुपये. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 10 डिसेंबर 2024. तर अर्ज करण्याची लिंक आणि सविस्तर PDF आपलं Telegram group Khandeshi A2Z guide यावर दिलेले आहे. तर जास्तीत जास्त जे गरजू भाऊ आहेत त्यांना अत्यावश्यकता आहे, परिस्थिती नाही आहे, बाकी ठिकाणी कंपनीत फिरतायत, 8 आणि 10 हजार 20 हजारवर काम करतायत, तर या भरतीला तुम्ही नक्की अप्लाय करा. फक्त तुमचं मुलाखत आणि डॉक्युमेंट चेक होतील. पुढील प्रक्रिया ही तुम्हाला मेसेजद्वारे, ईमेलद्वारे कळवण्यात येईल. तुम्ही अर्ज करा आणि ह्या सुवर्ण संधीचा फायदा घ्या आणि जास्तीत जास्त आपल्या गरजूवंत भाऊ आणि बहिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो मी भरतीचे, निमशासकीय, सरकारी, प्रायव्हेट जे पण असतील ते चांगल्या ठिकाणी जॉब राहिले नक्की तुमच्या पर्यंत आणायचा प्रयत्न करतो आणि आपल्या गरजूवंत भाऊ आणि बहिणींना सांगायचा प्रयत्न करतो.
तर व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या नोकरीसाठी पहिल्या वर्षाला 30,000, दुसऱ्या वर्षाला 32,000 आणि तिसऱ्या वर्षाला 34,000 अशी पगार राहणार आहे. तुमचं काम आवडलं, तुमचं राहणीमान आवडलं, सर्व वागणूक वगैरे चांगली वाटली तर तुमची सर्व्हिस पुढे कंटिन्यू चालू राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.